बेला साकुरी रोड आहे आणि ह्या पुढच्या टर्निंगला कायम ॲक्सिडेंट होत आहे. तर हा नेरकर मळ्याचा कॉर्नर आहे. तर बरेच ॲक्सिडेंट झाले. काल एक ट्रक पलटी झाली, एक 7 ते 8 जण कामगार गेले असते, म्हणजे गाडीच खाली गेली.
हा कुठला रस्ता आहे?
हा बेला साकुरी रोड आहे. तर आमची मागण्या मंचर बेला, तर आमची मागणी अशी आहे की हा रोड जे रुंदीकरण व्हावा, हे पुढचं टर्न दिसावा, सरळ झालं थोडं तर व्यवस्थित होईल, कारण बरेच कायम इथे ॲक्सिडेंट होतात.
मंचर बेल्ला, मंचर बेल्ला साकोरी.
रस्ता रुंद करायचा, लोक जागा देतील का?
नाही नाही, तिथे ओढाच आहे, या साईडला ओढाच आहे.
ओढत आहे ना या बाजूने, या बाजूने ओढ आहे.
अशा ओढाच आहे.
हां, त्याच्यामुळं तिथे तरतूद तेवढी जर केली तर बरेचसे.
मग जर पंचायतीनं ठराव केला, तो सार्वजनिक बांधकाम खात्याला तुमचं पत्र दिलं, पंचायतीनं मागणी केली तर काही मार्ग निघेल. आमदार खासदार आहेत, त्यांच्या कानावर घाला.
हा ठीक आहे ना, ते पण घालू आम्ही, ठराव घेऊ, देऊ ग्रामपंचायतचा हे करू. पण हा आता तातडीची गरज आहे, कारण ती आज 3 दिवस झाला आम्ही पाहतोय सगळे.
स्पीड ब्रेक टाकला तरी चालेल ना, दोन्ही बाजूने, दोन्ही बाजूने स्पीड ब्रेक.
हो ना, फास्ट गाड्या चालतात ना.
परवाच्या दिवशी सुद्धा ॲक्सिडेंट झाला असता, थोडक्यात वाचला, कारण दिसतच नाही, समोरची गाडीच दिसत नाही.
कारण समोरची गाडी दिसत नाही ना पलीकडून.
त्याच्यामुळे शासनाला विनंती आहे आमची की एवढं मार्गी लावावं, ही सगळ्यांची आमच्या साकुरी गावाच्या वतीने विनंती.
लवकरात लवकर गतिरोधक करून.